व्हॅलेंटाईन्स डे आला रे आला की अगदी बागा म्हणू नका, समुद्रकिनारे म्हणू नका, सगळंच कपल्सनी भरून जातं. प्रेमाची देवाणघेवाण केली जाते. पण एक नाव मात्र या दिवशी कॉमन असतं. या नावाचा व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी दरारा असतो. ते नाव कोणतं? प्रेमाचा उत्सव साजरा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या व्हॅलेंटाईन डेच्या दुसऱ्या दिवशी सोशल मीडियावर अनेक व्हिडिओज फिरतात, ज्यात हिंदू उजव्या विचारसरणीच्या संघटना जोडप्यांना त्रास देताना दिसतात. भारताच्या विविध भागांमधून बातम्या येतात. बाबू हो या सोना, तोड देंगे कोना कोना आणि जय श्रीराम यांसारख्या घोषणा या व्हिडिओतून होताना दिसतायत. पण हा दरारा नेमका असतो कोणाचा? तर बजरंग दलाचा. आता हे बजरंग दलाचं नेमकं काय प्रकरण आहे, याची स्थापना कधी झाली आणि बजरंग दल नेहमीच इतकी आक्रमक भूमिका का घेत असतो, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार तेवीस मध्ये बजरंग दलाच्या सदस्यांनी महाराष्ट्रातील नागपूर येथे रॅली काढून आणि सदर परिसरातील दुर्गा माता मंदिरात हनुमान चालिसेचं सामूहिक पठण करून व्हॅलेंटाईन डेचा निषेध केला होता. ही फक्त महाराष्ट्रातच का? तर नाही, युपी, बिहार, मध्य प्रदेश यांसारख्या राज्यांमध्येही बजरंग दलाची व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीची कारवाई ठरलेली असते. एकत्र बसलेल्या जोडप्यांना पकडून एकमेकांना राखी बांधायला लावून घोषणा देणं हे त्यांचं सर्रास सुरू असतं. पण बजरंग दलवाल्यांचा व्हॅलेंटाईन डेवर इतका राग का? आक्रमक संघटनेची स्थापना नेमकी कधी झाली? त्यांच्या वादाचा इतिहास काय? त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे ते नेहमीच वादात सापडत असतात. व्हॅलेंटाईन डे सारख्या विशिष्ट दिवशी त्यांची आक्रमक भूमिका का उफाळून येते हे जरा आपण सविस्तर जाणून घेऊया. जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा काळ, ऑपरेशन ब्लू स्टार होऊन एक महिना उलटला होता, पण पंजाबमध्ये हिंदूंविरुद्ध हिंसाचाराच्या बातम्या अधूनमधून येतच होत्या. दरम्यान अयोध्येतील राम जन्मभूमी मुक्त करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेनं एक समिती स्थापन केली. या समितीचे अध्यक्ष गोरखनाथ मठाचे प्रमुख महंत अवैद्यनाथ होते आणि सरचिटणीस काँग्रेस नेते दौलत दयाळ खन्ना होते. सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये या समितीनं बिहारमधील सीतामढी ते अयोध्या असा चारशे किलोमीटरचा प्रवास सुरू केला. मिरवणुकीच्या पुढे राम आणि सीतेच्या मोठ्या मूर्त्या घेऊन जाणारा एक ट्रक होता. मागे वाहनांमध्ये संत ऋषी आणि हजारो लोक होते. सहा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अयोध्येतील शरयू नदीवरील पुलावर यात्रा संपली. सात ऑक्टोबर रोजी शरयू नदीच्या काठावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्येष्ठ पत्रकार विनय सीतापती यांनी त्यांच्या जुगलबंदी मोदी युगापूर्वी भाजप या पुस्तकात लिहिलंय की शरयू नदीच्या काठावर झालेल्या कार्यक्रमात सुमारे साठ हजार लोक उपस्थित होते. स्टेजवर एक मोठं चित्र होतं, ज्यामध्ये तलवारी घेऊन सशस्त्र मुस्लिम निशस्त्र साधूंसमोर उभे असलेले दाखवले होते. त्या कार्यक्रमात जवळजवळ प्रत्येकानं अशी मागणी केली की राष्ट्रीय एकता आणि अखंडतेसाठी मुस्लिमांनी वादग्रस्त जमीन हिंदूंना सोपवावी.
अटल बिहारी वाजपेयींनी विनंती केली होती की कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये. असं असूनही एका वक्त्यानं घोषित केलं की पुढील निवडणुकीत हिंदू या भूमीला आणि इतर दोन पवित्र स्थळांना काशी आणि मथुरा मुक्त करण्यास मदत करणाऱ्याला मतदान करतील. याच राम जन्मभूमी आणि बाबरी मस्जिद वादाच्या पार्श्वभूमीवर आठ ऑक्टोबर रोजी विश्व हिंदू परिषदेनं भगवान रामांना सीतेची सुटका करण्यात आणि लंकेचा नाश करण्यात मदत करणाऱ्या वानर सेनेच्या धर्तीवर बजरंग दलाची स्थापना करण्याची घोषणा केली. या गटाचा उद्देश श्रीरामांना बाबरी मशिदीतून मुक्त करणं हा होता आणि त्याची कमान विनय कटियार यांच्याकडे सोपवण्यात आली. पुढील काही वर्षात बजरंग दल राम जन्मभूमी चळवळीचा मुख्य चेहरा बनला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी बजरंग दलाच्या नेतृत्वाखाली कारसेवकांनी अयोध्येतील वादग्रस्त वास्तू पाडली. यानंतर बजरंग दलावर बंदी घालण्यात आली. विश्व हिंदू परिषदेच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार बजरंग दलाची स्थापना कोणाच्याही विरोधात नाही, तर हिंदूंना आव्हान देणाऱ्या असामाजिक घटकांपासून संरक्षण करण्यासाठी करण्यात आली आहे. त्यावेळी फक्त स्थानिक तरुणांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या, जे श्रीराम जन्मभूमीच्या चळवळीच्या कामात सक्रिय राहू शकले होते. नंतर देशभरातील तरुण या संघटनेत सामील होऊ लागले. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पहिल्यांदाच बजरंग दलाची अखिल भारतीय संघटनात्मक रचना निश्चित करण्यात आली आणि सर्व प्रांतांमध्ये बजरंग दलाच्या युनिटची घोषणा करण्यात आली. सध्या आर एस एसच्या धर्तीवर बजरंग दल देशभरात सुमारे दोन हजार पाचशे आखाडे चालवतं, ज्यामध्ये साप्ताहिक बैठक केंद्र, बालोपासना केंद्र आणि शौर्य प्रशिक्षण वर्ग इत्यादींचा समावेश आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वेबसाईटनुसार बजरंग दलाच्या अखिल भारतीय कार्यक्रमांमध्ये अखंड भारत दिवस चौदा ऑगस्ट, शहीद दिन तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर आणि शौर्य दिन सहा डिसेंबर यांचा समावेश आहे. धार्मिक मंदिरांचं रक्षण, गोरक्षण, अंतर्गत सुरक्षा, अस्पृश्यता, सांस्कृतिक प्रदूषण आणि बांगलादेशी घुसखोरी हे बजरंग दलाचे मुख्य अजेंडे आहेत. काळानुसार या संघटनेच्या नेतृत्वानं त्यांचं काम फक्त सांस्कृतिक रक्षणापुरतं मर्यादित ठेवलं नाही, तर त्याचा उपयोग राजकीय आणि सामाजिक मोहिमांसाठी एक आक्रमक साधन म्हणून केला जाऊ लागला. बजरंग दल आणि त्याच्यासारख्या हिंदुत्ववादी संघटना पाश्चात्य संस्कृतींच्या प्रभावाला धोका समजतात. त्यांना वाटतं की पाश्चात्य जीवनशैली, विशेषतः व्हॅलेंटाईन डे सारख्या साजरा होणाऱ्या दिवशी प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धतीमुळे भारतीय युवकांची नैतिकता आणि संस्कार हळूहळू बिघडत आहेत. या दिवशी दाखवले जाणारं प्रेम हे भावनिक कमी तर बाजारीकरण आणि व्यावसायीकरण लाभाच्या दृष्टीनं तयार झालेलं असतं आणि हे त्यांना भारतीय संस्कृतीच्या विरुद्ध वाटतं. या संघटनेची मोहीम केवळ संस्कृतीचं रक्षण करणं नसून ती राजकीय समर्थन मिळवण्यासाठी आणि समाजातील विशिष्ट गटांना एकत्र आणण्यासाठी देखील आहे. व्हॅलेंटाईन डे सारख्या प्रसंगी ते विरोध प्रदर्शन करून सार्वजनिक जागरूकता वाढवतात आणि त्यांचा विश्वास असतो की अशा प्रकारच्या पाश्चात्य सणांमुळे युवकांच्या जीवनात नैतिक पतन घडत आहे. अनेक रिपोर्टनुसार व्हॅलेंटाईन डे हा दिवस प्रेमाच्या बाजारीकरणाचं प्रतीक मानला जातो. बजरंग दलाच्या मते या दिवशी शुभेच्छा पत्र, टेडी बिअर, चॉकलेट इत्यादी वस्तूंची विक्री मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्यामुळे ही परंपरा केवळ व्यापारी उद्देशानं चालवली जाते. त्यामुळे या दिवशीची मोहीम ही केवळ विरोधाचीच नव्हे तर भारतीय परंपरेवर आणि स्वदेशी मूल्यांवर प्रश्नचिन्ह उभी करते. संघटनेचे नेते असा विश्वास ठेवतात की भारतीय संस्कृतीत प्रेम व्यक्त करण्यासाठी कोणताही ठराविक दिवस नसावा, तर प्रेम हा नैसर्गिक आणि संस्कारित असावा. व्हॅलेंटाईन डे सारखा दिवस ज्यात प्रेम बाजारीकरणाच्या पद्धतीनं साजरं केलं जातं, तो त्यांच्या मते नैतिकतेचा विपर्यास आहे. फक्त व्हॅलेंटाईन डेच नाही तर अनेक कारणांमुळे आतापर्यंत हे बजरंग दल वादाच्या भोवऱ्यात सापडले. काही भागात चर्चमधील धर्मांतर प्रकरणांवर आक्रमक रूप घेतला जातो. उदाहरणार्थ जोधपूर सारख्या ठिकाणी हिंदू समाजातील गरीब आणि मजदूर वर्गांना फसवून धर्मांतर करण्याच्या आरोपावर बजरंग दलानं विरोध प्रदर्शन केलेत. काही वेळा सांस्कृतिक कार्यक्रम, स्टँडअप कॉमिक्स किंवा इतर सार्वजनिक कार्यक्रमांवरही बजरंग दलाची आक्रमक कारवाई दिसून आली आहे. मुनावर फारुकी सारख्या कलाकारांच्या कार्यक्रमांच्या विरोधात त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय, ज्यामुळे कार्यक्रम रद्द करावा लागला होता. काही प्रसंगी ईसाई प्रार्थना सभांवर किंवा इतर धार्मिक कार्यक्रमांवर आक्रमक कारवाया झाल्याचे आरोप देखील आहेत. अशा घटनांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी हिंसात्मक स्वरूपाच्या कारवायांद्वारे हिंदू संस्कृतीचं रक्षण करण्याचा दावा केलाय. राजकीय दृष्टिकोनातूनही बजरंग दलाच्या कार्यपद्धतीवर टीका झाल्याचं दिसून येतं. हिंदुत्ववादी विचारसरणीचा प्रचार करण्यासाठी आणि त्यांची राजकीय ताकद सिद्ध करण्यासाठी त्यांची आक्रमक मोहीम नेहमीच चर्चेत राहिली आहे. दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटका विधानसभा निवडणुकांच्या वेळी काँग्रेसनं बजरंग दलावर बंदी घालण्याची सुद्धा मागणी केली होती. या सतत चर्चेत येणाऱ्या बजरंग दलाविषयी तुम्हाला काय वाटतं? बजरंग दलाचा उद्देश जरी बरोबर असला तरी ते करत असलेली कारवाई योग्य आहे का? या भारतात प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे आणि भारतात कायद्यानं प्रेम करण्याला बंदी नाही. या कारवाईच्या नावाखाली बजरंग दल लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतंय का? व्हॅलेंटाईन डे म्हणजेच प्रेमाचं बाजारीकरण हे जरी खरं असलं तरी बजरंग दल करत असलेली कारवाई ही जास्तच आक्रमक वाटते का? बजरंग दलाची ही आक्रमक कारवाई करण्याऐवजी जर मवाळ दृष्टिकोन ठेवला तरी हिंदू संस्कृतीचं रक्षण होऊ शकतं का? याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.